केला होता तो.
होय, महेश चालवला तर मग सक्ती कशासाठी? अं, म्हणजे शेतकरी तयार नाहीत. कालपासून आपण बघ काल परवापासून म्हणजे ते सर्वे करायला देत नाहीत किंवा हे करायला देत नाही. उगाच पोलीस बलाचा वापर करून त्यांच्यावर लाठीचार्ज करून, काल देखील मला वाटतं लाठीचार्ज केला.
नाही काय बॅनर लागले कोलतेवाडीला वाणी.
आणि मग हे बरोबर नाही, कारण परत गेल्या आठवड्यामध्ये त्या याच्या संदर्भात असंच झालं होतं, ते काही इकडे पवन चक्कीचं वाशीला, हा
वाशीला तांदळवाडी तालुका.
म्हणजे हे पोलिसांचं काम हे नाही ना. मग वर्षानुवर्ष त्या शेतकऱ्यांना सांभाळलेली जमीन आहे पिढ्यानपिढ्या आलेली, त्याला एवढा पण अधिकार नाही की बाबा मला जमीन द्यायची काय नाही द्यायची. सक्ती म्हणजे कसं काय, हे बरोबर नाही.
मॅडम, ऐंशी टक्के लोकांचा विरोध आहे सर, ऐंशी काय.
बरं, स्वतः मुख्यमंत्री म्हणतायत की आम्ही शेतकऱ्यांना विश्वासात घेऊ. मला सांगा की किती शेतकऱ्यांना नोटिसा केल्या, सुनावण्या किती झाल्या, त्यांनी हरकती काय ज्यांनी घेतल्या त्या हरकतीचं उत्तर गेलं काय? काहीच नाही हो. मग ह्याला काय अर्थ आहे? अहो, कसाबला सुद्धा बाजू मांडायची संधी पाहिजे की.
बोलू का?
बोला की, बोला.
नक्कीच बाजू मांडायची संधी दिली जाईल.
तर कसाबला बिर्याणी बिर्याणी खायला घालून बाजू मांडायला संधी दिली त्यांनी.
म्हणजे कलेक्टर सर पण आले. नाही, आता हे काय विषय, आपण मोजणी करतोय, म्हणजे मोजणी केल्याशिवाय.
अहो मॅडम, मोजणी तर सुरत चेन्नईच्या बाबतीत असंच झालं. एकदा मोजणी केल्यानंतर त्या शेतकऱ्याला कोणी विचारतच नाही. मुळात आमचं सांगा ना, मग हे कशासाठी आहे? शेतकऱ्यांना द्यायचे नाही. बरं, खोटं सांगितलं जातं की तुम्हाला एवढे पैसे मिळणार आहेत, तेवढे पैसे मिळणार. सांग, गट नंबर नाही आहे सांगा बघू मग कुणाला किती, कुणाची किती जमीन, किती जमीन जाणार आहे ते सर्वे केल्यानंतर कळेल.
हा, सर्वे केल्यानंतर.
परंतु ह्या गटाला एवढे पैसे मिळणार आहेत हे सांगा बघू आत्ताच.
नाही, तो अंदाजित आपण रक्कम अंदाजित स्वरूपात काढलेली आहे. त्याच्यामध्ये तेवढं आता शेतकऱ्यांचे प्रश्न किंवा त्यांच्या नक्की समस्या काय आहेत ह्या नक्की समजून घेतल्या जातील.
नाही सांगा ना, ते शेतकऱ्यांना सांगत नाही. नाही नाही, फक्त जमिनीची किंमत हा मुद्दा नाही आहे मॅडम इथं.
पण आज जरी हा बाकीचे पण आहे सर.
बाकीचे प्रश्न आहेत. मुळामध्ये याचा नीट सर्वे झालेला नाही. जे नैसर्गिक पाण्याचे प्रवाह आहेत, आता तुम्ही बघायला लागलाय की ढगफुटीमुळं अचानक किती पाऊस पडेल काय सांगता येत नाही. मग पडलेल्या पावसाच्या पाणी जर का नीट वाहून गेलं नाही, आज तुम्ही एकदा पाहिजे तर महसूल खात्याचीच एक टीम पाठवा. आता ह्या क्षणाला मे मध्ये जो काय अवकाळी पाऊस पडला त्यामुळं समृद्धी महामार्गाच्या दुसऱ्या बाजूला म्हणजे उताराच्या विरुद्ध दिशेला पाणी किती साचले बघा. महिना महिना दोन दोन महिने ते पाणी पास होत नाही, इतका भरावा टाकलेला असतो. आणि ते ह्यालाही असंच होणार आहे. आणि तुमच्या नकाशाला जेवढा पड असेल तिथंच नकाशात नोंद असते, बरोबर, नैसर्गिक ओढा. पण छोटे छोटे जे ओहळ असतात जे पावसाचं पाणी पास करतात, त्याचं काय, त्या पाण्याला वारा रस्ताच केलेला नाही. मग त्या शेतकऱ्यांना ज्याची जमीन अधिग्रहित झालेली नाही पण मधला रस्ता गेलेला आहे आणि त्याच्या त्याच्या शेतामध्ये जर का कमरेएवढं पाणी शिरतंय, जात नाही ना ते, जातच नाही ते पाणी.
चिबड चिबड लागते, निचराच होत नाही.
हे असे अनेक प्रश्न आहेत. काही शेतक काही गावामध्ये काय झालंय की गाव एका बाजूला, त्या गावा गावाची जमीन दुसऱ्या बाजूला. तुमचा हा एक्सप्रेस हायवे आहे, त्याला तिथं सायकल, मोटरसायकल, ट्रॅक्टर याला प्रवेश नाही, बैलगाडी प्रवेश नाही. मग त्यांना शेताकडे जायचं कसं? त्यांचे पाईपलाईन नाही, त्याला पलीकडे डीपी अलीकडे आहे, पलीकडे विहीर आहे, कनेक्शन कसे घ्यायचे? असे सगळे हे हे जरी हे जे काही बोलतात, समजा त्या शेतकऱ्याची संमती असेल सुद्धा, हे कधी येतं शेतकऱ्याच्या लक्षात? रस्ता पूर्ण झाल्यानंतर. पण आम्हाला माहित आहे नाही त्या सगळ्या अडचणीनंतर, कारण आमच्याकडेच घेऊन येतात ते लोक.
पण आता सुरत चेन्नई सुद्धा मॅडम सगळं न्यायालयीन प्रकरण होऊन बसले, ते पण लोक खुश नाही. आणि आता एवढा मोठा रत्नागिरी नागपूर महामार्ग असताना त्याला एक्सपान्शन करायचं सोडून या इतर लोकांच्या पंचवीस हजार हेक्टर, त्यातनं जिल्ह्यातले आपले एकोणीस गाव आहेत.
एकोणीस गावं आहेत.
परत शेतकऱ्यांची अशी तक्रार आहे की जिल्हाधिकारी त्यांना अजिबात वागणूक चांगली देत नाही.
साहेब, दोन दिवस वानेवाडीला आले होते, शेतकऱ्यांनी स्पष्ट हात जोडून प्रांत साहेबाला सांगितलं की आमचा विरोध आहे ना तर मी फाशी घेणार आहे. अकरा दहा ते पाच वाजेपर्यंत टीम बसवून ठेवली कलेक्टर साहेबांनी. शेतकऱ्यांनी सांगितलंय, मग तुम्ही कसं विश्वासात घेणार आहोत शेतकऱ्याला काय म्हणून? दोन दिवस खडी ड्युटी आहे दहा ते पाच पर्यंत आणि डिपार्टमेंट आहे, तहसीलदार राव साहेब आहेत, प्रांत साहेब आहेत, सगळ्या विभागाचे अधिकारी आहेत. का तर आज इथं सांगतात की मोजणीच करून या. मग तुम्ही काय विश्वासात घेणार आहोत, काय शेतकऱ्याला बोलणार आहोत आणि काय विचारपूस करणार आहोत शेतकऱ्याची? चोवीस बारा बारा तास खडी ड्युटी बसवली आहे कलेक्टर साहेबांनी आमच्या इथं.
पण प्रशासकीय प्रमुख म्हणून लोक जर तक्रार घेऊन येणार असेल, त्यांना जर तुम्ही भेटणारच नसेल तर उपयोग काय त्याचा मग?
दहा शेतकऱ्यांना तीस पोलीस होते.
नाही, मग लोकांची वर्दळ जर का जिल्हाधिकारी साहेबांना सहन होत नसेल तर त्यांनी सरळ बदली करून घ्यावी, कशाला थांबायचं? हे पद आहे, जिल्ह्याचं प्रमुख पद आहे, लोकांचं तक्रारी ऐकून घेतल्या पाहिजेत, समजून घेतलं पाहिजे.
काल निवेदन घेतलं नाही.
साहेब,
काल होते सर, मग सर काय म्हणाले की चार पाच जण या, म्हणजे आपण व्यवस्थित चर्चा करू. त्यामुळे पाच जण आले होते सर.
चर्चा झाली मॅडम, पण विषय असा झाला की शेतकऱ्याची मूळ मागणी काय की आम्हाला शेती पण नको आहे. ही मूळ मागणी आहे. मूळ मागणी तुम्ही विषयाला बगल जाईल साहेब.
अहो, मॅडम.
आमची एक विनंती केली साहेबाला की
जे इथल्या जिल्ह्यातल्या जनतेची भावना जिल्हाधिकाऱ्यांनीच कळवायची आहे ना सरकारला. जनतेच्या भावनेच्या उलटी भूमिकेत असेल तर कसं व्हायचं?
नाही नाही
आम्ही म्हणलं जुलै महिन्याचा प्रोग्राम कॅन्सल करा, शेतकऱ्याचा विरोध आहे. पण स्वतः साहेब काय म्हणले कलेक्टर साहेब की माझा अधिकार नाही कॅन्सल करायचा. मॅडम तुम्ही स्वतः होता. मी
नाही, नाही, मान्य आहे मला, जिल्हाधिकाऱ्यांच्या हातात नाही आहे, माझ्या मान्य आहे, पण जनतेचं मत असं आहे, जनता ऐकायला तयार नाही, हे तरी कळवायला पाहिजे शासनाला.
नक्की कळवलं जाईल.
ते
फक्त एक मुद्दा असा होता.
उलट वेळ दिवसातून तीनदा आदेश देते, तीनदा
दहा दहा तास मायबाप मारी बसून होते, दहा दहा तास.
लोकांना कसंही करा, पण ती तिथं थांबून राहा, पण ते अं, मोजणीच करून घ्या असा आदेश देते कलेक्टर खोटं नाही साहेब.
चोवीस तारखेला असा विषय झाला. साहेब काय म्हणले, माझे पैसे काय तुम्ही बोला नका, बोलायचं असेल तुम्ही कलेक्टर साहेबांना बोला, मग तिथं विषय काय होईल?
भूसंपादन अधिकारी अं, हे साहेब आहेत बघा.
नका. जे आमच्या शेतकरी आम्ही त्यांना अडवणार ना सर.
ते प्रांत अधिकारी दोन दिवस होते ते
जे अधिकारी शेतात आहेत त्यांना अडवणार शेतकरी ना.
मागच्या आठवड्यात काय झालं, सी एम साहेबांनी सगळ्याच जिल्ह्याचा आढावा घेतला, सगळ्या कलेक्टरला सूचना दिल्या. त्याप्रमाणे मोजणी ज्या जिल्ह्यात आता यवतमाळ आणि सिंधुदुर्ग पूर्ण झाले, तर इतर जिल्ह्यात सुरू करा अशा सूचना आल्यामुळं
पण लोक तयार नाहीत ना, सांगायला पाहिजे ना.
आता काल कालही त्या भावना जे कालचं निवेदन पण मी घेतलं ते आपण शासनाला पाठवलं. आता मंगळवारी मिश्रा साहेब व्यवस्थापकीय संचालक आहेत, ते ह्या सगळ्या जिल्ह्यांचा दौरा करतात. सोमवारी ते जालना आणि तिकडे मंगळवारी आपल्या जिल्ह्यात येणार आहे. म्हणजे हे जे टेक्निकल आम्ही तेही काल त्यांना मांडले की लोकांची ही भावना आहे की बाबा डिवाइड होते, ते वॉटर लॉगिंगचे प्रॉब्लेम, हे शेवटी M S S R D सीचे टेक्निकल लोक आले तर बघू शकतील, सांगू शकतील, आम्ही सांगू शकत नाही. तर स्वतः मिश्रा साहेब मंगळवारी पण येतात.
प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे प्रश्न आहेत, बरोबर. सांगली कोल्हापूरला महापुराचा धोका आहे, नद्यावर जे काय म- पुलं बांधले त्याचा भरावा आणि त्याच्यामुळे इकडं पावसाचं पाणी तुंबल्यामुळे जमीन अं, खराब व्हायला लागलेली आहे.
नाही, हे सगळे प्रश्न आपल्याला मांडतात पाहिजे
मग आता चालू प्रोग्राम थांबवणार आहेत का तुम्ही मायबाप?
एक एक परवाच्या मिटिंगमध्ये हाही मुद्दा निघाला की बरेचसे शेतकरी भूमिहीन होत आहेत.
होय.
तर किती भूमिहीन होत आहेत तर ह्याची माहिती पण प- पाठवायला सांगितली.
काही शेतकरी असे आहेत.
काय आपल्याला पॅकेज शासनाकडनं मिळणार आहे, त्याच्यासाठी काय होतंय, प्राथमिक मोजणी झाल्याशिवाय आपल्याला
आता यांची सत्तावीस गुंठे आहे ती चालली. तर आता मला वाटतं की आम्ही आंबेगावला गेलो तिथं सुरत चेन्नई पण गेला, तिथं पण जमीन गेली आहे. म्हणजे गावाला राहायचं का नाही तिथं मग?
चारशे एकर जमीन नव्वद टक्के लोक असे आहेत की त्यांच्या मधोमध जमीन राहिली, त्या राहिल्या करायचं काय?
महत्वाचा प्रोग्राम थांबवणार आहेत का ही आता मग मोजणीचा? मोजणीचा प्रोग्राम थांबणार आहेत का मग चर्चेसाठी?
मॅडम, ते मोजणी करायची काय गरज नाही, गुगल गुगल मॅपिंग वरनं कळतेच की तुम्हाला.
नाही, आता थांबवणार आहेत का प्रोग्राम साहेब?
विषय काय केला विषय काय केलाय सुरत चेन्नईला पण जिल्हाधिकारी
आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांची फसवणूक होते. एकदा मोजणी झाली त्या शेतकऱ्यांना
हेच केलंय, मोजणी करून म्हणजे परत ते फसवले. शेतकऱ्यांची जमिनी फुकटमध्ये सगळं लुबाडल्या गेल्या सगळ्या.
आणि दुसरा मुद्दा काय, कुणाचं एक गुंठे म्हणजे चर्चा सांगतो त्यात अशी झाली की भूमींचा आकडा कळवा आणि कुणाचं एक दोन गुंठे राहत असेल पाच गुंठ्याच्या आतमध्ये तर त्याला सुद्धा त्या जमिनीचं काही कॉम्पेन्सेशन देऊन जमीन त्यांच्याकडेच राहील, पण ती कॉम्पेन्सेशन देण्यासाठी
ती जुनं नियम आहे तर साहेब, ती जुनं नियम आहे तर पाच दहा गुंठ्याच्या वरी राहणारच आहे की जमिनी. पाच गुंठ एखादा शेतकरी आहे शंभर दोनशे ह्याच्यातला.
मागवले.
विषय मूळ काय माहिती आहे का?
आम्हाला जमीनच द्यायची नाही, आम्हाला जमीनच द्यायची नाही.
हा सिंपल विषय आहे.
आम्ही प्रशासनाने
जमीन द्यायची. तुम्ही प्रोग्राम थांबवा, आता चालू आहे ती.
आमचं स्पष्ट मत आहे, तुम्हाला रस्ता करायचा असेल तर तो रत्नागिरी अं, नागपूर जो रस्ता आहे आता चालला प्रचलित, त्याला आठ पदरी करा, दहा पदरी करा, तो रुंद करा जरा. हा? तोच तोट्यात चालला आहे, नवीन कशाला पाहिजे रस्ता?
आणि प्रोग्राम थांबवू द्या साहेब, आता सगळा चालू आहे.
पोलीस एकदम दंडी करतात सर.
हा. बस.
मंगळवारी अ, व्यवस्थापक संचालक स्वतः येत आहेत, त्यांची दौरा पण होईल, गावात पण येणार आहेत, ते सगळ्यांना भेटणार आहे आणि मग त्याच्यानंतर पुढचे निर्णय होतील. आणि कालचं निवेदन आणि कालचं निवेदन आणि आपली जी भावना आहे ती आम्ही शासनाला कळवतो.
मंगळवारी
आज मोजण्याला आंबेगावला आता.
नाही नाही आपल्याकडे नाही, आपल्या जिल्ह्यात
नाही, बार्शीची बी माघारी लावली
त्या जिल्ह्याचं असेल ना. काल सांगलीमध्ये पण प्रयत्न झाला, तिथे थांबवली मोजणी.
इथं थांबवलंय म्हणजे तर ठीक आहे, पुढे बघू आपण आपल्या पद्धतीने जाऊ मग.
नाही, आता आपल्या जिल्ह्यात
थांबवली म्हणजे सर, आणि ज्या दिवशी तारीख आहे त्या दिवशी सगळे अधिकारी येतात, पोलीस प्रशासन व्हॅन घेऊन येतात आणि
नाही साहेब, आता मी तुम्हाला एक सांगतो. तुम्ही प्रशासनाला शासनाला हे थांबा.
थांबरे.
शासनाला प्रशासनाला तुम्ही कळवा, मोजणी थांबवली चांगली गोष्ट आहे. जर असं केलं तर आम्ही कायदा हातात घेऊन त्याला विरोध करणार, काय होणार नाही. कारण आ- आमच्या दृष्टिकोनातून दीड एकर दोन एकर जमीन सुद्धा महत्वाची आहे, त्याच्यावर आमचं उपजीविका आहे. या शेतकरी तयार नाही आहे द्यायला, तेव्हा तेवढं कळवा. एक तर पर्याय दुसरीकडून काढा, काही करा किंवा रद्द करा, आमचं काही म्हणणं नाही. परंतु त्या लोकांना बागायती पट्टा आहे पूर्ण सुद्धा आणि मग ती द्यायचं नाही. आता कुठे त्यांनी अहो एकेकाने डोझर लावून जेसीबी लावून जमीन तयार करून ठेवलेली आहे, मेहनत करून.
गाळ टाकली, गाळ टाकली साहेब.
अहो, तुम्ही आता एक चांगला दहा चार चार टन वजनाचे दगड तिथं काढून ठेवले बाजूला. म्हणजे आता बघितलं. इतकी मेहनत त्या लोकांनी.
पीक कर्जानं उतार भरले तर गाळ टाकलाय, मात्या टाकल्या त्या तळ्यातल्या उपसून.
साहेब, खुंटेवाडी गावात साडेचारशे एकर जमीन जाते.
साहेब, विषय असा केला, कुंटेवाडी गाव जे आहे ना, साडे सहाशे मतदानाचं गाव आहे. त्या जगातली सगळ्यात मोठी जमीन जमिनीची फसवणूक आणि सगळ्यात जमिनीची मोठी चोरी सरकारने केली कुंटेवाडी गावात.
दोन्ही सगळ्यात मोठी
सगळ्यात मोठी चोरी. चोरी
त्या गावाला जमीनच लागते, काय करायचं?
क्रॉसिंग आहे साहेब तिथं, चेन्नई आणि शक्तीपीठचं क्रॉसिंग आहे.
आणि जमिनी असंच म्हणून फसवून घेतल्या आम्ही
दोन्ही cross आहेत.
क्रॉसिंग आहे याचा अर्थ तिथे जंक्शन होणार, अजून जाऊन जमीन जास्त जाणार, तिथं तिथं फूड मॉल येणार, अमुक येणार, तमुक येणार.
हा, काहीच राहत नाही. शेतकऱ्याचं येणार आहे काय? त्यांचंच कोणाच तरी येणार आहे.
काय फायदा?
गाव छोटं आहे.
साधी बिसलरीची बाटली सुद्धा शेतकऱ्याला रोडवर विकता येणार नाही. खायचं काय जमिनी गेल्यावर? पंक्चरचं दुकान सुद्धा शेतकरी टाकू शकणार नाही रोडवर.
विकास होणार.
आणि कसला विकास आहे?
त्यांनी विकास कसा होणार?
हा.
बोलूया आपण.
हा, बोलू.
ते तुम्ही आहात ना पाटील साहेब?
मी तसं त्याच्यामध्ये अधिकृत काही म्हणजे मला टेक्निकली बोलता येत नाही, पण त्याच्यामध्ये असं आहे की शेतकऱ्याच्या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या त्यांनी लिखित स्वरूपात द्याव्या, ते मांडाव्या आणि शासन त्याला म, जे काही अधिकृत आहे
दिलंय सगळं, हरकती नोंदवल्या त्या सगळ्या हरकती नोंदवल्या त्या.
नाही, आता थांबा. पाटील साहेबांनी एक विषय मांडला की लिखित स्वरूप मागण्या, मागणी एकच आहे हो. रद्दची मागणी विषय संपला.
आणि लिखित दिलंय, लिखित दिलंय अजून सगळ्या शेतकरी.
रद्दची मागणी लिखित ते पण लेखी दिलं, काल सुद्धा दिलं दिलंय साहेब तुम्हाला. काय दिलंय आम्ही? काय दिलं शेतकरी? रद्द रद्द विषय संपला.
आणि दुसरं काय आहे पाटील साहेब, उगाच आपलं काहीतरी अफवा उठवायचे, या- यांचं समर्थन आहे, त्यांचं समर्थन आहे. जे समर्थन करतात त्यांचे गट नंबर जाहीर करा. त्यांच्या- आम्ही बघतो त्यांच्या शेतात जातंय का नाही श- रस्ता.
नावानिशी गट नंबर जाहीर करा.
जाणारच नाही ते म्हणतोय. वाटचाल जर का उदार कोण नसते हो, हे सल्ला द्यायला काय?
एकच मागणी आहे, रद्द. आम्हाला जमीन द्यायची नाही.
पण हिथं आलेले आहेत आमचं गट नंबर, आधार कार्ड तपासा जर पाहिजे असलं तर. आम्ही शक्तीपीठ बाधित शेतकरी आहोत नाही.
हे सगळे मुद्दे नक्की शासनाला कळवले जातील आणि M S S R D सीचे जे व्यवस्थापकीय संचालक येत आहेत ते त्यांच्याकडून हे विषय मांडता येतील. नकाराची कारणं पण साहेब जर समोर आली ना, म्हणजे स्पेसिफिक म्हणजे टेक्निकल इश्यूज काही आहेत, एखादं गाव पूर्णच जातोय.
हा नंबर एक तुम्हाला सांगतो नकाराची कारण मॅडम, तुम्ही कळवा त्यांना की एक तर मेहनत करून जिरायत असलेली जमीन या लोकांनी बागायत केलेली आहे, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांचा बराचसा खर्च येणार आहे, खर्च आलेला आहे, बागायती केलेली आहे, त्यांनी लांबून पाईपलाईन करून पाणी आणलेलं आहे. नंबर दोन, पिकाऊ जमीन आहे, चांगली पिकणारी जमीन आहे आणि ती मेहनत करून त्यांनी तयार केली आहे. नंबर तीन, एका गावामध्ये किती रस्ते, किती अधिग्रहण करणं याला काही मर्यादा आहेत. आणि स- सगळ्यात शेवटी म्हणजे अ, या रस्त्याचा स्थानिकांना काहीच फायदा नाही. एक्सप्रेस हायवे असल्यामुळं तुम्ही अ, खरं सांगा, त्याच्यावर बैलगाडीला प्रवेश आहे का, त्याच्यावर सायकलला प्रवेश आहे का, त्याच्यावर मोटरसायकलला प्रवेश आहे का, का ट्रॅक्टरला प्रवेश आहे का? मग आमचा विकास कसला होणार आहे?
नो ऍक्सेस रोड आहे, नो ऍक्सेस आहे. वरचं कुत्र खाली येत नाही आणि खालचं वरी जाऊ शकत नाही.
बरं, रस्ता जर का क्रॉस करायचा असेल तर तुमचा अंडरब्रिज कुठं असेल तिथं शोधायचा, तिथून पलीकडे जायचं. म्हणजे गाव एका बाजूला, जमीन दुसऱ्या बाजूला.
साहेब, हे म्हणतात हिकडला दीड एकराचा लेबर सुट्टी झाल्यावर हिकडल्या शेतात न्यायला सहा किलोमीटर सात किलोमीटर फिरून जावं लागणार शेतकऱ्याला.
बैल घेऊन कसं जायचं शेताकडे?
लेबरला पुन्हा शेतकऱ्याला पैसे डबल रोजगार बसून द्यावा लागणार, फिरवून न्यायचा. इकडल्या मोटरीला बटन दाबायला हिकडून जायचं.
हे हे सारे प्रश्न तुम्हाला जर कदाचित किरकोळ वाटत असतील, पण आमच्या दृष्टीनं
गोळ्या घातल्या तरी शक्तीपीठ शेतकरी होऊ देणार नाही. तुम्ही गोळ्या घाला.
काम करा, एक चार चार फूट जाडीचे पिलर उभा करा आणि रस्ता वरनं घेऊन जावा.
तसं करा. फुकट जमीन, फुकट जमीन आता साहेब फुकट जमीन आमच्या
फुकट घ्या, आता जमीन साहेब.
घेऊन जावा.
सूर्यप्रकाश
फुकट जमीन आज सगळ्या शेतकऱ्या वतीनं सांगतो आम्ही.
सिंपल शेतकऱ्याचं नुकसान आहे. दहा पाच फुटाचा बांध असला तर अख्खं कमीत कमी शंभर फूट जमीन पडीक राहते वीस फूट असल्यावर किती जमीन पडीक राहणार?
तुम्ही समुद्रातनं रस्ता बांधताय. ते थांबा.
थांबा, थांबा.
समुद्रातनं नेताय तसं आमची जमीन म्हणजे समुद्र समजा वरनं घेऊन जावा.
हा,
आमचा आम्ही खाली शेती करतो.
कॉरिडॉर बनवा, कॉरिडॉर बनवा.
पण तुम्हाला खर्चाचं काय, तुम्ही काय खाजगीकरणातच करणार आहे खर्च? करा, काय खर्च करायचं? पाच पाच लाख कोटी खर्च करणार, आमच्या आमचं काय जातंय?
ते बी शेतकऱ्याचे पैसे आहेत.
आणि एम एस आर डीच्या अध्यक्षांना शेतकऱ्याबरोबर चर्चा करा द्या समोर आणून. तुमच्या तुमच्या चर्चा रिपोर्ट नको आहे.
त्याच्यानंतर महसूलचे अधिकारी पुढे करू नका, पोलिसच पुढे आणते ते पहिल्यांदा.
हा, पोलीस पुढे जाऊ.
काय कारण आहे शेतकरी का अतिरेकी काय यांना मारायला येतो का?
आणि सरकार वरनं म्हणतंय कुणावरही अत्याचार केला नाही जायला जायला पाहिजे, विश्वासात घेऊन करू.
लाठीचार्ज वगैरे मॅडम.
कसला विश्वास?
करू द्या.
शेतच्या
काल प्रांत साहेब होते तिथं. त्यांना काठी मारली. काल प्रांत
कोणालाही लाठीचार्ज केलेला नाहीये. त्यांना फक्त
व्हिडिओ आहे माझ्याकडं.
त्यांच्या
हा एक माणूस आला.
गाडी उचलून उचलून फेकत होता तो जाळीच्या गाडी.
लाठीचार्ज केला.
ऑडिओ व्हिज्युअल रिपोर्ट आहेत सगळे.
उचलून उचलून फेकत होता. काय कारण आहे? आमच्या शेतात आमच्यावर दादागिरी.
तुमच्या गाड्यामध्ये ठेवायच्या. ठीक आहे, इथे त्यांच्या काय होतात ते फोर्सफुली काय ठेवतात ते कोणालाही लाठीचार्ज केला नाही, कोणालाही मारहाण झाली नाही. आता त्यांना जे
पण आम्ही नको म्हणल्यावर तुम्ही का थांबताय?
अहो, आम्ही नको
आम्ही नको म्हणल्यावर तुम्ही का थांबताय? बारा बारा तास बारा बारा तास ठिय्या मांडून का बसताय तुम्ही?
करता तुम्ही. एवढी दमदाटी का तुम्ही करता आमच्यावर?
बारा बारा तास थांबताय तुम्ही ठिय्या मांडून एका जागी.
आमच्या गावात आ, नंबर नाही रस्त्याला. त्यांना एवढं शक्ती नंबर टाकायचा, आमच्या इथे नंबर टाकायचा.
सध्या साहेब मोजणी थांबवलेली आहे आणि आपण शेतकऱ्यांचे काही प्रतिनिधी कलेक्टर साहेब आणि एम एस आर मंगळवारी पण एक बैठक आणि शेतकऱ्यांशी संवाद करू जास्त मोठ्या प्रमाणात आणि आपण त्याच्यातून हा प्रश्न कसा सोडवता येईल हे पाहूया.
आणि मंगळवारी
शेतकऱ्याची संवाद म्हणजे ही जे तुम्ही तपासूनच बघा आणि त्यांची प्रतीक्षा बघा. जे बाहेरचे असे आले गेलेले लोक आहेत.
जे बाधित शेतकरी
ते बाधित शेतकऱ्यांचे संपर्क पाहिजे.
असं नको की बाबा कुणीतरी आल्याने खर्च केला.
एक मिनिट.
बाधित शेतकरी
मला सांगा, दहा दहा तास टीम तुमची बसून राहिली. शेतकऱ्याने सांगितलं बाधित शेतकऱ्यांना मी फाशी घेणार, मला जमीन द्यायची नाही. तुम्ही दहा दहा तास का परीक्षा घेतली शेतकरी बांधवाची?
कलेक्टर साहेबांचा तसा आदेश
बरं, आम्ही एस साहेबाला हात जोडून बुटासहित पाय धरीत आम्ही सगळे शेतकरी.
नाही, नाही, असं पाय धरण्याची आवश्यकता नाही.
काय तर आम्ही मरायला
पर्याय काय तुमच्याकडे बंदूक आहे, आमच्याकडे काय आहे?
आपण संवाद साधूया.
संवाद कसला त्यांना सांगितलं.
मॅडम, मला एक सांगा, दहा दहा तास तुम्ही का तास केला?
समजून घेऊ
हात जोडून विनंती आहे आमची, का आमच्यावर? आम्ही भारतात राहतोय, भारताचे नागरिक आहेत, आम्हाला भारतात राहतोय याचा अभिमान आहे. बलुचिस्तानपेक्षा मोठा अन्याय व्हायला इथं मॅडम.
जेवण पाणी
रडून आम्ही पाय धरले.
दिवसभर दोन दिवस झाले.
साहेब, आपण करूया संवाद साधून, संवादातून मार्ग
संवाद काहीच नाही, रद्द जे-
संवाद
बरं, असं आहे, दुसरं सांगतो का, या एम एस आर डी सीच्या अधिकाऱ्यांना मी स्वतः गेली सहा महिने <clears throat> पाठपुरावा करतोय. तुमचा डीपीआर आम्हाला जरा दाखवा, काय आहे नेमकं हे? काय गोपनीय आहे काय? हे सुद्धा दाखवायला तयार नाहीत ते.
त्यांना सांगितलं वरनं.
सांगा. आहे तुमच्याकडे तर आहे काय?
कालची कॅबिनेट नोट साहेब मिळणार झाला आपल्याला. परवा दिवशी झालेल्या कॅबिनेटची नोट अजून देणार.
म्हणजे डीपीआर शहाऐंशी हजार तीनशे कोटी रुपयाचा जो डीपीआर आहे तो डीपीआर सुद्धा दाखवायला तयार नाही. नेमका कसा जाणार, किती जाणार, त्याची उंची किती जाणार, काय होणार, रुंदी किती असणार, हे सुद्धा दाखवायला तयार नाही. एवढं काय यात गोपनीय आहे?
त्यांना जमीन
मी काय पाकिस्तानला नेऊन देतोय म्हणजे?
मुश्रीफ साहेबांनी स्पष्ट पत्रकारांनी विचारलं तर त्यांनी सांगितलं नाही कॅबिनेट मंत्री की किती पट, मला माहित नाही बाबा किती पट देणार आहे. मग शेतकऱ्याला काय सांगितलं?
बरं, आम्हाला असं उत्तर दिलं जात आहे की आमच्याकडे अजून तशा काय सूचना झालेल्या नाहीत, असं एम एस आर डी सीचे अधिकारी सांगतात. तुम्ही तर इकडे सर्वे करायला नाही, मग याचा अर्थ सर्वे कोण दुसरंच करते काय? काय आहे नेमकं, काय प्रकार आहे?
साहेब, किती पटीनं मोबदला द्यायचा असं तुम्हाला आदेश आले वरनं मोजणी करताना?
एम एस आर डीच्या ज्या अ, कायद्यानुसार जे आहे ते सर्वे चालू आहे सर. म्हणजे जे एखादा अधिनियम अ, अ, जे पब्लिकेशन आहे तर पहिलं पब्लिकेशन त्याच्यामध्ये केलेलं आहे. गटाचं पब्लिकेशन हे पेपरमध्ये पब्लिकेशन झालं आहे. त्या शेतकऱ्याला त्या गटातून किती जात आहे, त्या एरियात त्याच्यात कोण बाधित आहे, तर याबद्दलचं जे शहानिशा करायची असते त्यासाठी हे
ते तो सर्वे
ते ते तुम्हाला शेतकरी सांगतील.
थांबा की जरा. तो सर्वे एम एस आर डी सी करायला लागलाय काय कुठल्या खाजगी एजन्सीला का दिलेला आहे ते?
ते शासनाच्या मार्फत होत आहे, शासनाचे.
मग त्यात काय असं स्व- गोपनीय आहे? ती तीच माहिती मागतोय मी. काय तर नेमकं धोरण काय ठरलंय?
साहेब, मोबदल्या संदर्भात काय ठरलंय? चौपट द्यायचं ठरलंय, काय ठरलंय? एम एस आर डी सी ला सूचना काय आल्या? होय, पाटील साहेब, पाटील साहेब, एम एस आर डी सी सूचना काय आल्यात? मोबदला कशा पद्धतीने द्यायचा आहे? तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार मोबदला द्यायला जाताना?
अजून सूचना आलेल्या नाहीत तर मग कसं काय लोकांना सांगितलं जात आहे पाच पट देणार आहे, दहा पट देणार आहे, दोन कोटी रुपये देणार आहे, हे कसं कोण सांगतंय म्हणजे?
शेतकऱ्याचा विरोध असेल तर भूमिका काय शासनाची?
हे लोकांना नाही, मी हा प्रश्न अशासाठी विचारला, हे थांबा जरा. लोक हा प्रश्न अशासाठी विचारला की हे काही ठरलेलं नसताना शेतकऱ्यांच्या मध्ये संभ्रम तयार करून त्यांना लालच दाखवण्याचा प्रयत्न का होतोय? मग तुम्हाला एवढे पैसे दिले जाणार आहेत, तेवढे पैसे दिले जाणार, अजून यांचं काहीच ठरलेलं नाही.
काल साहेब त्यांचं मत काय पडलं की भूसंपादन अधिकाऱ्यांना खाली सांगितले आम्ही किती टक्क्यांना मोबदला द्यायचा आहे, असं काल खेडकर साहेब सांगितले N M S R D सीचे.
हा?
भूसंपादन अधिकाऱ्यांना सूचना आल्या तशा काय?
मग बघा आता फक्त मोजणीच्या सूचना आहेत, अजून त्याचे काय
हा, भूसंपादनाचे पैसे किती द्यायचे मोबदला हे कलेक्टर ऑफिसला सांगितले म्हणजे तसं सूचना काय आल्या का साहेब तुमच्याकडे?
याचाच अर्थ सरळ आहे, हे गंडवा गंडवीचं काम चालू आहे सगळं हे. हे म्हणून म्हटलं हे आता एवढं हे होणार नाही, आमचा पूर्णपणे असहकार असेल सगळं जर का एवढं गोपनीय पद्धतीने काम होणार असेल तर आमचं पूर्ण असहकार्य असेल. प्रशासनाचे प्रमुख या नात्यानं मॅडम तुम्हाला आमची विनंती आहे, कायदा आणि सुव्यवस्था जिल्ह्यात राहिली पाहिजे असे आमचं आम्हालाही वाटतं. आम्ही स्वतःहून दंगा करणारी माणसं नाही, पण अशा पद्धतीनं लोकांना फसवून लोकांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन जर का कुणी काही रेटायचा प्रयत्न केला तर आम्ही गप्प बसणार नाही. वेळ प्रसंगी कायदा हातात घेऊ, हा आमचा इशारा आहे.